मित्रांनो, आम्ही आता मित्राकडे चाललोय, आमच्या खास मित्राकडे, ज्याला आम्ही बोललो होतो की मुंबईवरून आलो ते पहिलं तुला भेटायला येणार. वेळ खूप कमीच आहे आमच्याकडे, इकडे तिकडे सर्व गडबड आहे, पण त्याच्यामध्ये काही मॅनेज करून आता आम्ही चाललोय. सध्या वेरवळीमध्ये आम्ही आहोत, जायचं आहे आम्हाला भांबेडला. तर मित्र, खूप दिवसाने गाडी चालवून वेगळंच फील येतं. पहिल्यांदा इकडे कायम असायचो आम्ही, आता फक्त कधी सुट्टी भेटेल आम्ही येऊ तेव्हाच गाडी चालवणार. खूप मजा वाटते याचे बरेच दिवसांनी गाडी हातामध्ये भेटले. मित्रांनो, आम्ही फायनली पोचलो इकडे मित्राच्या हॉटेलला भांबेडला, जस्ट आम्ही निघालो होतो करून. हे बघा मित्रांनो, भांबेड मेन रोडवरती हॉटेल आहे, श्री दत्त साई हॉटेल. मित्रांनी आमच्या नवीनच चालू केलं आहे. हे बघा मित्रांनो, जय महाराष्ट्र. मिसळ पाव मित्रांनी बनवलं आहे. तर हे बघा, आता सुरुवात करूया मस्तपैकी. मित्र, मुंबईवरून खास आम्ही याच्यासाठी चालू होतो. बास झाला त्यांना घे.
तुझ्या हातामध्ये.
एक नंबर आहे मित्र, एक नंबर टेस्ट आहे, जाम आवडलं.
बेस्ट आहे मित्रांनो. बरेच दिवसांनी मुंबईवरून गावाला आलो होतो, ते पण मित्राच्या हॉटेलमध्ये. आपल्या कोकणी माणसाला जबरदस्त आहे मिसळ पाव.